स्वामी समर्थ. मी वैशाली तुमचं एका नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर इथं बसली आहे माझी स्वामिनी बघा. मला दाखव म्हणते, मला दाखव, दाखव तुला. तर आज मी जेवणामध्ये काय बनवलं आहे ना ते तुम्हाला दाखवते. हे बघा, मस्त अशी पिवळी खिचडी केली. म्हणजे माझ्या मिस्टरांना पिवळी खिचडी आवडते, मसाल्याची नाही आवडत. तर हिरव्या मिरचीची खिचडी बनवली. इथं ना मसूरच्या डाळीचे भजे करते मला, आणि इथं ना अंडे, बॉईल अंडे करते. म्हणजे मी व्हेजिटेरियन आहे ना, म्हणून आता मी उघडत नाही ते बॉईल अंडे होत आहे. इथं मला मसूरची डाळीची भजी आणि इथं खिचडी. खिचडीबरोबर तोंडी लावायला आम्ही करतो काही ना काही असं. माझ्या मिस्टरांना अंडी लागतात, मग अंडी मग मी म्हटलं मला मग भजी करते. तर मसूरची डाळ भिजवली पंधरा मिनटं आणि तिच्यात हिरवी मिरची, लसूण, जिरं असं मिक्सरमध्ये काढून घेतलं. नंतर कांदा कापून टाकला, सोडा टाकला. आता मी याच्या भज्या तळते, तुम्हाला दाखवते. हे बघा भजी तळे, एकीकडे तळणं चालू आहे भजीचे. मसूरच्या डाळीचे भजे हे एकदा ट्राय करून बघा तुम्ही पण, खूप सुंदर लागतात मसूरच्या डाळीचे भजे. मला ना माझ्या वहिनीने शिकवले, मी गेले होते ना त्या वहिनीने केले होते. खूप छान लागतात, टेस्टला पण खूप छान लागतात. मसूरची डाळ असते ना आपली, त्याचे भजे करायचे, खूप टेस्टी लागतात. हे बघा कशी मस्त अशी भजी केली, तळले, छान केले मस्त. आता माझी स्वामिनी खा खाई, माझ्या स्वामिनीला आवडतं ना, तर भज्या तळ्या छान छान. आता मी पण खाते त्याच्याबरोबर दोन तीन भज्या. हाय, मी आले आहे मानपाडाच्या इथं. मानपाडा मंदिर महादेवाचं डोंबिवलीचं, तिथं आले. तर आम्ही चाललो आहे डोंबिवली मार्केटला. आमच्या दवाखान्याचं काम आहे, तिथं चाललो आहे. तर इथं मी थांबली, स्वामींचे पप्पा गेले ज्यूस प्यायला. दवाखान्यात आलेलो आहे. स्वामी कशी दवाखान्यात माझ्या सासूबाईला बरं वाटत नाही ना, त्यांना घेऊन आलो आहे दवाखान्यात.